नमस्कार, मी सुजित आणि तुम्ही बघताय पुस्तक नाका. खरं तर पुस्तक नाका ही एक कवितांची मालिका जी तुमच्यासमोर सादर करीत आहे, त्या कवितांच्या मालिकातलं हे पुष्प आहे जे कवी सोमनाथ सुतार, सोमेश्वर नगरचे अत्यंत महत्त्वाचे कवी, जे ग्रामीण ढंगात लिहितात, अशा कवीची ही जी कविता आहे ती कविता आज मी तुमच्यासमोर सादर करतोय. कविता बघा ग्रामीण ढंगातली आहे, फार सुंदर आहे, जी कवितेमध्ये शिक्षणाचं महत्त्व कवीनं फार चांगल्या पद्धतीने समजून सांगितलंय. बा शेकटं मोडायचा, माई धसकाटे याचायची आणि साळत जातोय म्हणून साहेब मला म्हणायची. डुई तिच्या असायचा पदर सदा फाटलेला, डुई तिच्या असायचा पदर सदा फाटलेला आणि शेतामध्ये राबून राबून बाप माझा उठलेला. बिन तेलाचं कालवण आठवडाभर आम्ही खायचं, बिन तेलाचं कालवण आठवडाभर आम्ही खायचं आणि तवा कुठं मला बालभारतीचं पुस्तक मिळायचं. डोळ्यामध्ये पाणी आणून माय माझी म्हणायची, डोळ्यामध्ये पाणी आणून माय माझी म्हणायची, कुदळ सोडून हाती राजा पेन तुझ्या बघायचा आहे, कुदळ सोडून हाती राजा पेन तुझ्या बघायचा आहे आणि अडाण्याच्या घराण्याचा रिवाज मला मोडायचा आहे, अडाण्याच्या घराण्याचा रिवाज मला मोडायचा आहे, अडाण्याच्या घराण्याचा रिवाज मला मोडायचा आहे. धन्यवाद.